नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनल मध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे R R B N T P C दोन हजार पंचवीस च्या परीक्षासाठी प्रिव्हियस इयर पेपर सोल्युशन आणि हा जो पेपर आहे तो तीन एप्रिल दोन हजार सोळा शिफ्ट थ्री चा पेपर आहे आणि यामधील जी के जी एस चे सगळे प्रश्न मी घेतलेले आहेत आणि ते सुद्धा ऑप्शन सहित, जेणेकरून तुम्हाला त्याची रिव्हिजन करणं सोपं जाईल. चला तर आपण प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, प्रोजेक्ट लून हा एक शोध इंजिन प्रकल्प आहे ज्याद्वारे उच्च उंचीवरील हेलियम फाईल फुगे वापरून ग्रामीण आणि दुर्गम भागात इंटरनेटचा वापर केला जातो. त्याचे ऑप्शन्स आहेत A Google, B Apple, C Microsoft, D Yahoo. त्याचं उत्तर आहे ए गुगल. प्रश्न दुसरा आहे, भारताने नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये प्रक्षेपित केलेला संचार उपग्रह कोणता आहे? ऑप्शन्स आहेत A G SAT six, B G SAT sixteen, C G SAT fifteen, D I R N double S one E. याचं उत्तर आहे option C G SAT fifteen. प्रश्न तिसरा आहे, नागालँडची राजधानी कोणती आहे? ऑप्शन्स आहेत A Dimapur, B Kohima, C Mokokchung, D Tezpur. त्याचं उत्तर आहे बी कोहिमा. प्रश्न चौथा आहे, स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? ऑप्शन्स आहेत A C Rajagopalachari, B Motilal Nehru, C Lala Lajpat Rai, D Mahatma Gandhi. त्याचं उत्तर आहे बी मोतीलाल नेहरू. प्रश्न पाचवा, फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये शंभर वर्ष पूर्ण करणाऱ्या बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणी केली? त्याचे ऑप्शन्स आहेत A Gulzarilal Nanda, B Madan Mohan Malaviya, C Jayaprakash Narayan, D Sarvepalli Radhakrishnan. त्याचं उत्तर आहे बी मदन मोहन मालवीय. प्रश्न सहावा आहे, I C T चे सामान्य संक्षेप काय आहे? A international communication technology, B intelligent communication technology, C interstate communication technology, D information and communication technology. त्याचं उत्तर आहे option D information and communication technology. प्रश्न सातवा आहे, विश्वचषक क्रिकेटमध्ये सलग चार शतके झळकावणारे पहिले क्रिकेटपटू कोण होते? याचे ऑप्शन्स आहेत A Kumar Sangakkara, B A B de Villiers, C Ross Taylor, D Syed Anwar. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए कुमार संगकारा.
प्रश्न आठवा आहे, दुसऱ्या महायुद्धात शत्रूच्या पाणबुड्यांचा मागोवा घेण्यासाठी विकसित केलेले तंत्रज्ञान कोणते होते? Option A radar, option B sonar, option C echolocation, option D lidar. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी सोनार. प्रश्न नववा आहे, कोणता विद्युत वाहक चांगला नाही? ऑप्शन्स आहेत A porcelain, B aluminium, C tungsten, D nickel. त्याचं उत्तर आहे ए पोर्सिलेन. प्रश्न दहावा आहे, प्रौढ माणसाची संपूर्ण पचनसंस्था तोंडापासून गुदापर्यंत सुमारे किती मीटर लांब असते? त्याचे ऑप्शन्स आहेत ए आठ मीटर, बी दहा मीटर, सी सात मीटर की आठ नऊ मीटर. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी नऊ मीटर. प्रश्न अकरावा आहे, खालीलपैकी कोणता अल्कधर्मी नाही? ऑप्शन्स आहेत A potassium, B sulphur, C sodium, D lithium. त्याचं उत्तर आहे बी सल्फर. प्रश्न बारावा आहे, युरो हे चलन कोणत्या देशाचे आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत A U K, B Sweden, C Eurozone, D Denmark. त्याचं उत्तर आहे सी युरोझोन. प्रश्न तेरावा आहे, गन पावडरमध्ये प्रामुख्याने काय समाविष्ट असते? त्याचा ऑप्शन आहे A calcium sulphate, B potassium nitrate, C lead sulphide, D zinc sulphide. त्याचं उत्तर आहे बी पोटॅशियम नायट्रेट. प्रश्न चौदावा आहे, सिंधू संस्कृतीचे सर्वात लक्षणीय वैशिष्ट्य कोणते होते? ऑप्शन्स आहेत ए वस्तू विनिमय प्रणाली, बी स्थानिक वाहतूक व्यवस्था, सी विटांनी बांधलेल्या इमारती, डी प्रशासकीय यंत्रणा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी विटांनी बनवलेल्या इमारती. प्रश्न पंधरावा आहे, भारत सरकारची पंचवार्षिक योजना दोन हजार बारा ते सतरा या मसुदा कशा अंतर्गत तयार केला आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ए दहावी योजना, बी अकरावी योजना, सी बारावी योजना की डी तेरावी योजना. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी बारावी योजना. प्रश्न सोळावा आहे, एन जी टी म्हणजे काय? त्याचे ऑप्शन्स आहेत A National Geographic Television, option B National Green Transport, option C National Green Trust, option D National Green Tribunal. त्याचं उत्तर आहे option D National Green Tribunal.
विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हा प्रश्न सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की करंट अफेअर्सचे मी जेवढे प्रश्न घेतलेले आहेत ते ॲक्च्युली दोन हजार पंधरामध्ये विचारले गेले होते आणि त्याचा उपयोग आपल्याला आत्ता ह्या परीक्षेमध्ये होणार नाही. त्याच्यामुळे मी दोन हजार चोवीसलाच ते प्रश्न रिलेटेड केले आहेत आणि त्यानुसारच ते ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. तर त्याचा तुम्ही अभ्यास केला तर मला वाटते त्याचा फायदा होईल. चला आता आपण प्रश्नाला सुरुवात करूया. क्वेश्चन सतरावा आहे, दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये जास्तीत जास्त सुवर्ण पदके कोणत्या देशाने जिंकली? त्याचे ऑप्शन्स आहेत ए चीन, B U S A, C Great Britain, D Russia. त्याचं उत्तर आहे बी यू एस ए. प्रश्न अठरावा, भारत थेट ब्रिटिश राजवटीच्या आधिपत्याखाली कधी आला? त्याचे ऑप्शन्स आहेत ए अठराशे सत्तावन्न, बी अठराशे एकोणसाठ, सी अठराशे अठ्ठावन्न, डी अठराशे छप्पन्न. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी अठराशे अठ्ठावन्न. प्रश्न एकोणीसावा, कोणता आजार हृदयाशी संबंधित नाही? याचे ऑप्शन्स आहेत A aneurysm, B cardiomyopathy, D C diphtheria, D myocardial. याचं उत्तर आहे ऑप्शन सी डिप्थीरिया. प्रश्न विसावा, नासाचे मुख्यालय कोठे आहे? याचे ऑप्शन्स आहेत A Washington, B Texas, C New York, D Boston. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए वॉशिंग्टन. प्रश्न एकविसावा, भारताने पृथ्वीचे क्षेत्रफळ डॅश व्यापले आहे. याचे ऑप्शन्स आहेत A two point eight percent, B two point percent, C two point four percent, D three point two percent. त्याचं उत्तर आहे option C two point four percent. प्रश्न बावीसावा, भारतातील पहिला महासंगणक कोणता मानला जातो? त्याचे ऑप्शन्स आहेत ए आदित्य, बी विक्रम शंभर, सी परम आठ हजार, डी शास्त्र टी. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी परम आठ हजार. प्रश्न तेविसावा, बांगलादेशला कोणत्या देशाची जमीन सीमा आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ए फक्त भारत, बी भारत आणि म्यानमार, सी भारत आणि भूतान, डी भारत आणि चीन. याचं उत्तर आहे ऑप्शन बी भारत आणि म्यानमार. प्रश्न चोवीसावा, प्रगत हवामान निरीक्षक पेलोडसह इनसॅट थ्री डी हा हवामान उपग्रह प्रक्षेपित कधी करण्यात आला? त्याचे ऑप्शन्स आहेत ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार पंधरा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार तेरा.
प्रश्न पंचवीसावा, लॉग इन करताना नाव आणि पासवर्डची पडताळणी यासाठी आहे. ए वापरकर्त्याची प्रामाणिकपणा, बी वापरकर्त्याचे पुन्हा पुष्टी करणे, सी वापरकर्त्याला औपचारिक प्रवेश प्रदान करणे, डी लॉग इनची औपचारिकता पूर्ण करणे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए वापरकर्त्याचे प्रामाणिकरण. प्रश्न सव्वीसावा, इन्फ्रारेड किरण आहेत. ए इलेक्ट्रोमॅग्नेटिक लाटा, बी मेकॅनिकल लाटा, सी ट्रान्सव्हर्स लाटा, डी लॉंगिट्युडनल लाटा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए इलेक्ट्रोमॅग्नेटिक लाटा. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन हा सुद्धा करंट रिलेटेड आहे आणि यामध्ये मी दोन हजार चोवीसच्या करंटनुसार बदल केलेला आहे आणि असाच प्रश्न दोन हजार सोळा मध्ये विचारला होता, तर त्यानुसार मी हा प्रश्न बनवलेला आहे. आणि बघूया आपण प्रश्न. दोन हजार चोवीस मध्ये भारत दौऱ्यावर आलेल्या मालदीव प्रजासत्ताकाचे राष्ट्रपतीचे नाव सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत A Donald Trump, B doctor Mohamed Muizzu, C Shri Vladimir Putin, D Shri Anura Kumara Dissanayake. त्याचं उत्तर आहे option B doctor Mohamed Muizzu. प्रश्न अठ्ठावीसावा, कोणती नदी अरबी समुद्रात वाहत नाही? त्याचे ऑप्शन्स आहेत A Narmada, B Periyar, C Tapi, D Mahanadi. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी महानदी. प्रश्न एकोणतीसावा, कंपाईल म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत A hardware, B software, C hardware किंवा सॉफ्टवेअर नाही, डी कार्ड. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी सॉफ्टवेअर. प्रश्न तिसावा, भारत पाक युद्धानंतर ताशकंद घोषणा कधी करण्यात आली? त्याचे ऑप्शन्स आहेत ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे एकाहत्तर, सी एकोणीसशे पासष्ट, डी एकोणीसशे नव्याण्णव. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे पासष्ट. प्रश्न एकतीसावा, खजुराहो समूहातील स्मारके कोठे आढळतात? त्याचे ऑप्शन्स आहेत A Maharashtra, B Bihar, C Madhya Pradesh, D Gujarat. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेश. प्रश्न बत्तीसावा, स्टेनलेस स्टील हे काय आहे? याचे ऑप्शन्स आहेत एक संयुग, बी मिश्रण, सी एक घटक, डी मिश्र धातू. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी मिश्र धातू. प्रश्न तेहतीसावा, मानव श्वास घेताना कोणता वायू सोडतात? त्याचे ऑप्शन्स आहेत ए वायूंचे मिश्रण, B carbon monoxide, C oxygen, D carbon dioxide. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी कार्बन डायऑक्साइड.
प्रश्न चौतीसावा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी कोठे आहे? याचे ऑप्शन्स आहेत A Paris, B Washington, C Geneva, D New York. त्याचं उत्तर आहे डी न्यूयॉर्क. प्रश्न पस्तीसावा, ऐतिहासिक जागतिक हवामान शिखर परिषद कॉप ट्वेंटी नाईन दोन हजार चोवीस हवामान बदलावर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? हा सुद्धा सेम प्रश्न दोन हजार सोळा मध्ये विचारला होता, त्यानुसार मी दोन हजार चोवीसच्या करंटनुसार अपडेट केला आहे. चला ऑप्शन्स बघूया. A Geneva, B Baku Azerbaijan, C Davos, D Bonn. त्याचं उत्तर आहे बी बाकू अझरबैजान. प्रश्न छत्तीसावा, सहसा रंग अंधत्व कशामुळे येते? याचे ऑप्शन्स आहेत ए अनुवांशिक घटक, बी अनुवांशिक नसलेली स्थिती, सी जीवनशैलीचा आजार, डी प्रकाशाच्या प्रदर्शनामुळे होते. त्याचं उत्तर आहे ए अनुवांशिक घटक. प्रश्न सदोतीसावा, राज्यसभेला कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन्स आहेत ए विधान परिषद, बी वरिष्ठ सभागृह, सी वरचे सभागृह, डी कनिष्ठ सभागृह. याचं उत्तर आहे ऑप्शन बी वरिष्ठ सभागृह. प्रश्न अडतीसावा, खालीलपैकी कोणत्या गटातील नाही? Option A Panda Global, B Sasa, C Avast, D Kaspersky. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी ससा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस सुद्धा करंट रिलेटेड आहे आणि यामध्ये मी बदल केलेला आहे. दोन हजार सोळा मध्ये सेम प्रश्न होता, तर मी दोन हजार चोवीसच्या करंटनुसार ह्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत. चला बघूया प्रश्न, कोणत्या देशाने अंडर नाईन्टीन विश्वचषक क्रिकेट दोन हजार चोवीस जिंकला आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत A West Indies, B Bharat, C Australia, D Bangladesh. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या नवीन नवीन व्हिडिओज आणि सिरीज चालू केल्या आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.